नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. म्हातारपणात निरोगी राहण्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, मजबूत हाडे आणि तीक्ष्ण मनासाठी या 3 गोष्टी नाश्त्यात खा. आपल्या यूट्यूब वाहिन्यांचे वय जसजसे वाढत जाते तसतशा शरीराच्या गरजा बदलत जातात. 60 वर्षानंतर पचनक्रिया मंदावते, स्नायू कमी होऊ लागतात, हाडे कमकुवत होतात, मनाची ताकद कमी होते आणि प्रतिकारशक्ती पूर्वीसारखी मजबूत राहत नाही. अशा परिस्थितीत न्याहारी दिवसाची सुरुवात ठरवते. चुकीच्या न्याहारीमुळे आजार होतात आणि योग्य न्याहारी औषधाचे काम करते. आज आम्ही तुम्हाला 3 अशा गोष्टी सांगणार आहोत की जर तुम्ही दररोज सकाळी नाश्त्यात याचा समावेश केला तर थकवा दूर होतो, अशक्तपणा कमी होतो, हाडे मजबूत होतात, स्मरणशक्ती वाढते, रक्तदाब आणि साखरेवर नियंत्रण ठेवा. यामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दीर्घायुष्याचा मार्ग उघडतो. प्रत्येक प्रौढ व्यक्तीसाठी या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, मग ते 60चे दशक असो किंवा 90चे दशक. सकाळचा नाश्ता महत्त्वाचा का आहे? तर मित्रांनो, आपल्या शरीराची चयापचय क्रिया वयानुसार मंदावते. 60 नंतर काही मोठे बदल होतात. दरवर्षी स्नायू 1 ते 2% कमी होऊ लागतात. शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता, रक्तातील साखर स्थिर राहते, रोगप्रतिकारक शक्ती 50% कमी होते, डोळे, मेंदू आणि हृदय वेगाने कमकुवत होऊ लागतात. अशा परिस्थितीत सकाळचा नाश्ता रात्रभर रिकाम्या पोटी राहण्याची स्थिती मोडून काढतो. रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवा, ते शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करते. यामुळे मेंदू सक्रिय होतो, दिवसभर अशक्तपणा आणि चक्कर येणे टाळते. म्हणूनच डॉक्टर म्हणतात की 60 वर्षानंतरचा नाश्ता हे औषध आहे. वृद्धापकाळात नाश्त्यात कोणत्या 3 गोष्टी अनिवार्य असतात हे आता तुम्हाला माहिती आहे. नंबर 1, ओट्स आणि शेंगदाणे किंवा बदाम. हृदय, मेंदू आणि आतड्यांसाठी सुपरफूड. ओट्स हे वयाच्या 60 वर्षानंतरच्या सर्वोत्तम न्याहारीच्या पदार्थांपैकी एक आहे. का? ओट्समध्ये आढळणारे पोषक तत्व ब्लिग्लुकन आहे. वनस्पती प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, जीवनसत्व B1, antioxidant हे वृद्धांसाठी त्याचे 7 चमत्कारिक फायदे आहेत.
पहिला क्रमांक, हृदयाच्या रक्तवाहिन्या स्वच्छ करतो. बीटा ग्लुकन रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. दुसरा क्रमांक, बद्धकोष्ठता आणि वायू पूर्णपणे दूर करतो. ओट्समध्ये विद्रव्य तंतू असतात जे वृद्धापकाळात आतडी सक्रिय ठेवतात. तिसरा क्रमांक म्हणजे रक्तातील साखरेचे नियंत्रण. मधुमेहाच्या रुग्णांसाठी ओट्सचे पीठ हा एक आदर्श आहार आहे. हळूहळू साखर सोडावी. चौथा क्रमांक, हाडे आणि स्नायूंना बळकट करणे. ओट्समध्ये लोह, कॅल्शियम आणि प्रथिने असतात जे वृद्धांच्या शरीरात कमी असतात. पाचवा क्रमांक, मनाची तीव्रता वाढवतो. जीवनसत्व ब हे मेंदूसाठी इंधन म्हणून काम करते. विस्मरण रोग कमी होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. सहावा क्रमांक, वजन संतुलित ठेवतो. ओट्स पोट भरलेले ठेवतात. जंक फूड खाणे टाळा. सातवा क्रमांक, हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका कमी करतो. जे नियमितपणे ओट्स खातात त्यांच्यात हृदयाची समस्या 25 ते 35% कमी आढळते. ओट्स कसे खायचे? 4 चमचे ओट्स, 200 मिली दूध किंवा पाणी, 5 भिजवलेले बदाम किंवा 1 चमचे शेंगदाणे हे सर्वात सुरक्षित सूत्र आहे. 1 चमचा गूळ, साखर घालू नका. शेंगदाणे किंवा बदाम का? कारण त्यात निरोगी चरबी, ओमेगा-3, जीवनसत्व ई, प्रथिने, मॅग्नेशियम असते आणि ते मेंदूची हाडे आणि मज्जातंतू मजबूत करते. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. क्रमांक 2, दही आणि अंबाडी. पाचक हाडे, साखर आणि रक्तक्षयासाठी औषध. 60 वर्षानंतर दही हा सर्वोत्तम महत्त्वाचा आहार मानला जातो. का? जसजसे आपले वय वाढते तसतसे आतड्यातील चांगल्या जीवाणूंची संख्या कमी होते. यामुळे गॅस, अतिसार, ओटीपोटात दुखणे, मळमळ आणि उलट्या होऊ शकतात. ज्येष्ठांसाठी हे महत्त्वाचे का आहे? पहिलं, पचन 10 पटीने सुधारते. प्रोबायोटिक्स आतड्यांना सक्रिय करतात. दुसऱ्या क्रमांकाच्या हाडांसाठी चमत्कार. दहीमध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. हे तिन्ही स्नायूंना बळकट करते.
तिसरा क्रमांक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. मध, सर्दी आणि फ्लूपासून संरक्षण करतो. चौथा क्रमांक, रक्तस्राव कमी करतो. दही आणि फ्लॅक्स सीड्स खाल्ल्याने लोह आणि ओमेगा-3 मिळते. क्रमांक 5, रक्तातील साखरेचे नियंत्रण. दही आणि अंबाडी दोन्ही हळूहळू साखर सोडतात. सहावा क्रमांक, हृदयाला बळकट करतो. अंबाडीमध्ये ओमेगा-3 असते, ज्यामुळे मज्जातंतू स्वच्छ राहतात. दही कसे खायचे? सर्वात सुरक्षित मार्ग. त्यात 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा हळद, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घाला. हे मिश्रण वायू तयार होऊ देत नाही. दह्याची शीतलता देखील समतोल साधते, आतड्यांना ऊर्जा देते. वृद्धांसाठी हे पूर्णपणे सुरक्षित आहे. क्रमांक 3, फळे आणि खजूर किंवा अक्रोड. 5 प्रकारच्या कमतरतेची पूर्तता करणारा नाश्ता. मित्रांनो, वयानुसार शरीरातील 5 प्रकारच्या कमतरता सर्वात जास्त दिसून येतात. यात फायबर, जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट्स आणि एन्झाईम्स असतात. हे साध्य करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे फळे आणि खजूर, अक्रोड यांचा नाश्ता करणे. सकाळी कोणती फळे खावी? नंबर 1, सफरचंद. चांगले पचन, निरोगी हृदय, कोलेस्ट्रॉल कमी करते. क्रमांक 2, पपईची बद्धकोष्ठतेची प्रतिकारशक्ती मजबूत, पोट प्रकाश. क्रमांक 3, केळी. त्वरित ऊर्जा, पोटॅशियम, हृदयाच्या मज्जातंतूंना आराम देते. क्रमांक 4, पेरू. जीवनसत्व सी, स्वच्छ आतडे, साखर नियंत्रण. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर व्हिडिओ टिप्पणी शेअर करा आणि पोस्टाला फॉलो करा. खजूर किंवा अक्रोड महत्त्वाचे का आहे? खजूर लोह, ग्लुकोज, ऊर्जा देतात, रक्त वाढवतात. अक्रोड ओमेगा-3 प्रदान करते. मनाची ताकद, मज्जातंतूंची ताकद. हे मन आणि हृदय या दोन्ही हाडांसाठी अमृत आहे. सकाळी फळे कशी खायची? योग्य मार्ग. 1 ते 2 खजूर किंवा 1 अक्रोड असलेली 1 कप फळे हा वृद्धांसाठी सर्वात सोपा, हलका आणि अतिशय आरोग्यदायी नाश्ता आहे. तुम्हाला या 3 गोष्टी एकत्र खाण्याची गरज का आहे? कारण हे तिघे मिळून शरीराचे सर्व भाग व्यापतात. ओट्स आणि शेंगदाणे स्नायू, हृदय, साखरेचे नियंत्रण. दही आणि आंबाडी पचन, प्रतिकारशक्ती, हाडे मजबूत. फळे आणि खजूर, अक्रोड जीवनसत्वे, ऊर्जा, रक्त आणि मेंदू. हे मिश्रण वृद्धांसाठी सकाळचे संपूर्ण औषध आहे.
प्रौढांनी नाश्ता कोणत्या वेळी केला पाहिजे? सकाळी 7 ते 9 पर्यंत रिकाम्या पोटी चहा पिऊ नका. सकाळच्या नाश्त्यापूर्वी एक ग्लास पाणी प्या. चला तर मग जाणून घेऊया मित्रांनो, म्हातारपणात सकाळच्या नाश्त्यात या 5 गोष्टी खाऊ नका. प्रथम क्रमांकाची तळलेली संपूर्ण कचोरी. क्रमांक 2 म्हणजे खूप जास्त चहा. तिसऱ्या क्रमांकाचा नाश्ता म्हणजे दररोज भाकरी आणि लोणी. चौथ्या क्रमांकाची चिनी मालिका. पाचवा क्रमांक शिळे अन्न. हा वायू आम्लता, साखर आणि हृदयरोग वाढवतो. नाश्त्यानंतर करायच्या 5 महत्त्वाच्या गोष्टी. 10 ते 15 मिनिटं चालणे, हलका सूर्यप्रकाश घेणे, 2 ग्लास पाणी हळूहळू पिणे, खोल श्वास घेणे, कोणतेही तणावपूर्ण काम लगेच न करणे. जर तुम्ही वयाच्या 60, 70 किंवा 80व्या वर्षीही दररोज नाश्त्यात या 3 गोष्टी खाणार असाल तर शेवटचा संदेश, ओट्स आणि शेंगदाणे, दही आणि फ्लेक्स सीड्स, फळे आणि खजूर, अक्रोड. मग तुमचे शरीर हळूहळू मजबूत होईल, सांध्यांतील वेदना कमी होतील, पचन ठीक आहे, हृदय निरोगी आहे, मन तीक्ष्ण आहे, प्रतिकारशक्ती मजबूत आहे, दीर्घायुष्य आहे. हा नाश्ता औषधासारखा आहे, स्वस्त, नैसर्गिक आणि अतिशय प्रभावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुमचा एक वाटा त्यांचे आरोग्य वाचवू शकतो. जर तुम्ही 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे असाल तर तुम्ही नाश्त्यासाठी काय खाता हे आम्हाला टिप्पण्यांमध्ये सांगा. दररोज अशाच प्रकारच्या आरोग्यविषयक सूचना मिळवण्यासाठी वाहिनीची सदस्यता घेण्यास विसरू नका. मी तुम्हाला उद्या एका नवीन व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. आभारी आहे.